नमस्कार, मराठवाडा नेता यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आपण भेटत आहोत ज्येष्ठ पत्रकार, समीक्षक आणि विश्लेषक संजय जेवरीकर यांना. जेवरीकर साहेब नमस्कार.
नमस्कार.
लातूर लोकसभा मतदारसंघाचं आजचं चित्र काय आहे आणि उद्या काय राहील असं आपल्याला वाटतंय?
मराठवाडा नेताच्या लाईव्ह सबस्क्रिप्शनमध्ये मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. माझा हा मराठवाडा नेतावरचा जवळपास तिसरा इंटरव्ह्यू आहे. मी एक पहिला इंटरव्ह्यू बद्दरजी यांचा केला होता आणि नंतर अनेक वेळा वेगवेगळ्या विषयाच्या निमित्ताने मला या चॅनलवर येता येतं. वेगवेगळे विषय, आता तर निवडणुका आहेत आणि बद्दरजीचा आणि माझा दोघांचाही तो आवडता विषय आहे. लातूर लोकसभा मतदारसंघ आज ज्या परिस्थितीतून जातोय ती परिस्थिती आपण जर पाहिली तर एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात येते की पहिल्या टप्प्यामध्ये आज भारतीय जनता पक्षाचे सुधाकररावजी शृंगारे यांना तिकीट मिळाल्यानंतर ज्या पद्धतीने पक्षाच्या कामाची सुरुवात व्हायला पाहिजे होती ती सुरुवात कुठेही झालेली दिसत नाही. त्यात बरोबरीमध्ये काँग्रेस पक्षाने एक अत्यंत चांगला तगडा डॉक्टर सुशिक्षित असा डॉक्टर काळगे यांना उमेदवारी दिली असल्याकारणाने ही निवडणूक नक्कीच चुरशीची होणार आहे, यात काही शंका नाही. लातूर लोकसभेचा मतदारसंघ प्रचंड मोठा आहे. मुरुडपासून हा मतदारसंघ सुरू होतो आणि लोहा कंधारपर्यंत जाऊन तो थांबतो. इतक्या मोठ्या महाकाय अशा या लोकसभा मतदारसंघामध्ये लातूर येतं, निलंगा येतं, शिरूर अनंतपाळ येतं, देवणी येतं, उदगीर येतं, लोहा कंधार येतं, अहमदपूर येतं, अशा अनेक विधानसभा मतदारसंघाचा यामध्ये समावेश आहे. आणि ही गोष्ट अशी आहे की या सगळ्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं प्राबल्य आहे. म्हणजे निलंग्यामधनं माननीय संभाजीराव पाटील विजयी झालेले ते आमदार आहेत, औशामधनं अभिमन्यू पवार आहेत. आज उदगीर जर आपण बघितलं तर युतीमध्ये त्या ठिकाणी बनसोडे आहेत. अहमदपूरला आपण गेलं तर अहमदपूरला सुद्धा एक भारतीय जनता पार्टीची अत्यंत चांगली फाईट देणारी अशी फळी त्या ठिकाणी आहे. लोहा कंधार नेहमीच दुर्लक्षित राहिलेला आहे, म्हणजे भारतीय जनता पार्टीकडे दुर्लक्षित राहिलेला आहे आणि काँग्रेसकडे दुर्लक्षित राहिलेला आहे. मात्र यावेळेसची निवडणूक डॉक्टर काळगे यांच्या पक्षात असल्यामुळे डॉक्टर काळगे एक अत्यंत हुशार, मागच्या सव्वीस वर्षापासून डॉक्टर काळगे यांनी या शहराला सेवा दिलेली आहे डॉक्टरकीची, आणि या माध्यमातून ते नेत्रचिकित्सा डॉक्टर असल्यामुळे, नेत्र चिकित्सक असल्यामुळे त्याने एक अत्यंत चांगली सेवा या शहराला दिली आहे. त्यांचे वडील निलंगा तालुक्यातले, ते पूर्वीचे निलंगा तालुक्यातले, आताचे शिरूर तालुक्यातले, त्यांचे वडील शेका पक्षाचे अत्यंत चांगले असे वक्ते होते. माननीय श्रीपतरावजी साळुंके यांच्यासोबत ते हिरिरीने व्यासपीठावर असायचे आणि अत्यंत चांगलं काम करायचे. त्यामुळे बद्दरजी पहिल्या टप्प्यामध्ये आज भारतीय जनता पक्षाच्या पुढे काँग्रेसनी प्रचार यंत्रणा राबवण्यामध्ये यश मिळवलेलं आहे.
आता हे सर्व यश मिळवत असताना आपण येणाऱ्या काळात आता बाबासाहेब पाटील यांची भूमिका खूप महत्त्वाची ठरणार आहे, संजय बनसोडे यांचीही महत्त्वाची भूमिका ठरणार आहे.
बरोबर बरोबर आहे.
आणि आपण परवा उस्मानाबाद लोकसभेचं ऐकलं असेल की कमळ माझा नवरा हा भाजपचं, मी कसं घड्याळ मोठं करू, त्या पद्धतीनं हे दोन आमदार यांची भूमिका काय राहील असं वाटतंय तुम्हाला? युती धर्म पाळतील का?
युती धर्म पाळतील का हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण उदगीर लोक उदगीरचा जो विधानसभेचा मतदारसंघ आहे तिथे आज बनसोडे यांच्याकडे जरी सूत्रे सूत्र असली तरी त्या ठिकाणी जर बनसोडे त्या ठिकाणी प्रचारात मोठ्या आघाडीवर उतरले तर भारतीय जनता पार्टीचे ज्या ज्यांना इंटरेस्ट आहे की पुढे विधानसभा लढायची आहे, भालेरावसारखे, सुधाकर भालेरावसारखे असतील, आणखीन कोणी तिथं इंटरेस्टेड असेल, ही माणसं काम करतील का नाही ही पहिली शंका माझ्या मनामध्ये आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी बनसोडेंनी त्यांची त्यांची यंत्रणा राबवावी लागेल. जर भारतीय जनता पार्टीला यश त्यांच्या पदरात टाकून घ्यायचं असेल तर बनसोडेंनी अत्यंत सायलेंटली काम करावं लागेल आणि भारतीय जनता पार्टीला पुढे करून, म्हणजे व्यासपीठावर आपण जास्त मिरवण्यापेक्षा जर भारतीय जनता पार्टीच्या खांद्यावर बंदूक ठेवून जर ही निवडणूक लढवायचं ठरवलं तर मित्रपक्ष खऱ्या अर्थाने कामाला लागतील. तीच अवस्था बद्दलजी अहमदपूरमध्ये, आपण आपण बाबासाहेब पाटलांचं नाव घेतलं, तीच अवस्था तिथे सुद्धा आहे. तिथं शरद पवारांच्या गटामध्ये भारतीय जनता पार्टीत काम करणारे माननीय विनायकरावजी पाटील तिकडे पलीकडे गेलेले आहेत. आणि मग तिथे आता अशी अवस्था आहे की विनायकराव पाटलांनी प्रचार करायचा काँग्रेसचा, पूर्वी त्यांनी काम केलेलं आहे भारतीय जनता पार्टीचं आणि आता ते काम करणार आहेत राष्ट्रवादी शरद पवार गटाचं. आज जी आहे ना महाराष्ट्रामध्ये जे हे सगळं खिचडी सरकार तयार झालेलं आहे, या खिचडीमुळं माहिती नाही की लोक काय निर्णय घेतील आणि म्हणूनच ही निवडणूक खरं तर कुणीही प्रिडिक्शन करू शकत नाही. कितीही जाणकार असता, कितीही राजकीय विश्लेषक, आम्ही आता चाळीस वर्ष झालं काम करतो राजकारणाच्या पटलावर किंवा वर्तमानपत्रामध्ये, पण आम्हीही त्याचं विश्लेषण आजच्या घडीला करू शकत नाही. कारण एक सुप्त वर्ग, तुम्ही जर जरांगे पाटलाचा विषय ते सुद्धा अत्यंत महत्वाचा आहे ह्या निवडणुकीमध्ये, अत्यंत सुप्तपणे तो वर्ग काम करतोय, तो माहिती नाही की तो कुणाच्या पारड्यात मतदान टाकणार आहे, उद्या कोण जड जाणार आहे, त्याच्या बाजूने जाणार आहे का कुणाला तरी पाडायचं आहे म्हणून काम करणार आहे, हे अद्यापही आपण आजच्या घडीला सांगू शकत नाही. म्हणूनच ही निवडणूक तशा अर्थाने प्रिडिक्शन करण्यासारखी आजच्या परिस्थितीत नाही, पण येणाऱ्या एक महिन्यामध्ये नक्कीच ही निवडणूक पिकअप घेईल. कारण भारतीय जनता पार्टीला आजच्या घडीला तुम्हाला सांगतो की भारतीय जनता पार्टीचा जरी उमेदवार आज दोन पावलं मागे असला तरी येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीची बूथ रचना असेल, भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांचं काम करण्याची पद्धत असेल, आज गावोगावी असलेल्या त्यांच्या बूथ असतील, या सगळ्या माध्यमातून जर व्यवस्थितपणे सगळ्यांनी मिळून एकत्रितपणे एक दिलाने जर काम केलं तर भारतीय जनता पार्टीचा उमेदवार निवडून यायला काही हरकत नाही. मात्र तशी स्थिती आज लातूरच्या राजकारणामध्ये नाही. एक वेगवेगळे वेगवेगळ्यांचे पाय ओढण्याच्या स्पर्धेमध्ये पुढे आहेत.
सर्वात महत्वाचं म्हणजे <clears throat> जे कधीही हिररीनं प्रचार करत नाही, स्वतःच्या निवडणुकीत सुद्धा जेवढं गांभीर्याने घेत नाहीत ते अमित देशमुख. काल मी पाहिलं प्रत्येकाला भेटणं, बोलणं, नमस्कार करणं, आग्रहानं जेवायला वाढणं आणि साधारणतः कार्यक्रम आणि इकडं मिळून तीन चार तास स्टँडिंग उभा राहणं आणि त्याचबरोबर धीरज देशमुख म्हणजे शहरात तर भाजपला चेहराच नाही, गेल्या वेळेस भाजपला लीड मिळाली होती, तर कॉस्मोपॉलिटियन शहर म्हणून शहर विधानसभा मतदारसंघाचं भवितव्य काय वाटतंय?
बरोबर बरोबर. लातूर विधानसभेमध्ये एक चांगला भारतीय जनता पार्टीने निर्णय घेतलाय तो अर्चनाताई पाटलांचा. त्याचं कारण असं आहे की काळगे हे लिंगायत समाजाचे आहेत. लिंगायत समाजामधल्या अनुसूचित जम जमातीमध्ये येणाऱ्या त्यांचा त्यांची जात असल्या कारणाने त्यांना ते उमेदवारी मिळालेली आहे एस सी कॅटेगरीमधली. पण दुसऱ्या अर्थाने जेव्हा अर्चनाताईंचा प्रवेश झाला तेव्हा आज जो लिंगायत समाज आहे तो द्विधा मनस्थितीमध्ये आहे. पण सुप्तपणे लिंगायत समाज आजही मोठ्या प्रमाणात काम करतोय. जर लिंगायत समाज म्हणजे आपल्या शहराची रचना अशी राहिलेली आहे यापूर्वीपासूनच की तुम्ही पाहिलं असेल की जवळपास पंच्याहत्तर हजार पर्यंत लाहोटी, शैलेश लाहोटी मतदान घेऊ शकतो विधानसभेमध्ये. आणि मग ग्रामीणमधून आलेली सगळी माणसं मतदान केल्याच्या नंतर अमित देशमुख पुढे जातात आणि निवडून येतात, अशी परिस्थिती आहे. आज शहरामध्ये तुम्ही म्हटल्याप्रमाणे या शहराला भारतीय जनता पार्टीचा कुठलाही चेहरा अद्याप तयार झालेला नाही आणि हा तयार न झाल्या कारणामुळे येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचं शहरातलं काम कोण करायचं ही अंतर्गत जी दुही आहे, म्हणजे एका बाजूला स्पष्टपणे बोलायचं झालं तर अभिमन्यू पवार आणि माननीय संभाजीराव अशी उभी दुही भारतीय जनता पार्टीत पडली असल्या कारणाने मग एका बाजूला अभिमन्यू, एका बाजूला रमेश कराड, एका बाजूला अमुक तमुक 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 आणि एका बाजूला संभाजीरावांनी लढायचं. मग शेवटच्या टप्प्यामध्ये आता की भारतीय जनता पार्टीने हुशारी करून संभाजीराव पाटलांना जिल्ह्याचा नेता म्हणून पुढे आणण्याचं काम केलेलं आहे. हे जर यशस्वीपणे होऊ शकलं आणि एकमेकांनी एकमेकाचे पाय जर ओढू नाही शकले तर खऱ्या अर्थाने इथं यश मिळू शकतं.
मुळात एका बाजूला देशमुख बंधूतला आणि महाविकास आघाडीतला एक जिन्सीपणा आणि त्या उलट युतीमध्ये म्हणजे चेहरा नाही आणि चेहरा नाही म्हणजे जागा रिकामी आहे, तर माझं उद्या भवितव्य काय म्हणून आता आत्ता मतं कमी पडले पाहिजेत ही शकुनी नीती काही नेते भाजपचे शहरामध्ये वा वा वापरू शकतात का?
शंभर टक्के वापरू शकतात, शंभर टक्के.
हां,
आणि आजपर्यंत असं झालेलं आहे, जेव्हा जेव्हा देशमुख कुटुंब म्हणजे देशमुख कुटुंब म्हणजे नुसतं अमित देशमुख, धीरज देशमुख नाही, तर त्याच्यासोबत दिलीपराव देशमुखही तितक्याच ताकदीनं या निवडणुकीमध्ये उतरलेले आहेत. त्याचे मुख्यत्वे दोन कारणं आहेत. एक तर अशोकराव चव्हाणांनी काँग्रेस सोडून भारतीय जनता पार्टीत केलेला प्रवेश, त्यामुळे मराठवाड्याच्या मराठवाड्यामध्ये जी काँग्रेसची पोकळी तयार झालेली आहे त्यामध्ये अमित देशमुखांना, त्याचप्रमाणे धीरज देशमुखांना या ह्याच्यामध्ये एक संधी त्यांना कुठेतरी दिसून येते आणि ही संधी त्यांना मिळवण्यासाठी लातूरची जागा काँग्रेस पक्षाला निवडून आणण्याशिवाय दुसरा पर्याय नसल्या कारणाने अमित देशमुख, धीरज देशमुख, दिलीपरावजी देशमुख आणि सगळी त्यांची जी टीम आहे ती टीम अत्यंत चुरशीनं या निवडणुकीमध्ये पहिल्या दिवसापासनं कामाला लागलेली आहे. तो प्रभाव भारतीय जनता पार्टीमध्ये आज तरी बद्दर्जी कुठेही दिसत नाही.
मुळात म्हणजे देशमुख बंधू ज्या पद्धतीनं ॲक्टिव्ह आहेत, मी म्हणतो की त्यांच्या निवडणुकीलाही एवढे ॲक्टिव्ह नव्हते, कारण आतापर्यंत उमेदवारी दाखल केली नाही.
अगदी खरं आहे, अगदी खरं आहे.
आणि या उलट म्हणजे अल्पसंख्याक मतदान, जरांगे पाटलाचा फॅक्टर, आणि मग हे सगळं होत असताना मग बसवराज पाटलांनी भाजपत प्रवेश केला, अर्चना पाटलांनी प्रवेश केला आणि अशोकरावनी प्रवेश केला. मग याचा लातूर मतदारसंघावर काही सकारात्मक परिणाम होऊ शकतो का आणि तो कसा?
सकारात्मक परिणाम होऊ शकतो, शंभर टक्के होऊ शकतो, पण त्यातला एक मूळ प्रॉब्लेम असा आहे की पहिल्या टप्प्यामध्ये मी का म्हणतोय की पहिल्या टप्प्यामध्ये काँग्रेसनी ही निवडणूक जिंकलेली आहे पहिल्या टप्प्यामध्ये. त्याचं कारण असं आहे की उमेदवार, आणि उमेदवारीमध्ये पुन्हा शृंगारेंना उमेदवारी दिल्यामुळे भारतीय जनता पार्टीने काँग्रेसने एक अत्यंत तगडा उमेदवार म्हणजे सुशिक्षित विरुद्ध अशिक्षित अशी लढाई चालू असल्या कारणाने जो एक तळ्यात नाही, मळ्यात नाही, कुणाच्याही आदात नाही, भांडणात नाही, कुठेही नाही, असा एक वर्ग असतो प्रत्येक समाजामध्ये. त्या समाजाचं मानसिकता अशी झाली की आपण एक सुशिक्षित माणूस निवडून देऊन बघूयात काय होतंय ते, मग काही होईल का. मग सगळ्यांच्या डोक्यामध्ये शिवराज पाटील चाकूरकरांपासूनची जी परंपरा आहे, गोपाळरावांची आहे, मध्ये जनार्दन वाघमारेंची आहे, अशी जर चांगली माणसं आपण जर निवडून दिली तर त्याचा परिणाम होईल का, असाही एक फॅक्टर अंतर्गतपणे काम करताना दिसतोय. दुसरा प्रश्न असा आहे या या ह्याच्यातला की लिंगायत समाजाचा फॅक्टर आहे, मुस्लिम समाजाचा फॅक्टर आहे, जरांगेंचा फॅक्टर आहे की तो नेमकं कुणाच्या बाजूने जाणार आहे अजून आपल्याला माहिती नाही. जर मागच्या निवडणुकीमध्ये हे सगळे प्लस पॉईंट भारतीय जनता पार्टीच्या पारड्यात होते आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मोदीजींची एक मोठी लाट मागच्या मागच्या निवडणुकीमध्ये होते, ती लाट या निवडणुकीमध्ये कमी करण्यामध्ये विरोधकांनी अत्यंत कसोशीने वेगवेगळ्या फॅक्टर्स वापरून ते कमी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. येणाऱ्या कालखंडामध्ये जर मोठ्या प्रमाणामध्ये प्रचाराची यंत्रणा राबवली, मोदीजींची एखादी सभा या शहरामध्ये झाली तर काही अंशी जे तळ्यात मळ्यात करणारे जे फॅक्टर्स आहेत हे एखाद्या वेळेस भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे उभी राहू शकतात. कारण ही निवडणूक पहिल्यांदाच लातूरच्या इतिहासात अशीच होती आहे की त्यांना केंद्र वर्सेस राज्य किंवा केंद्र वर्सेस लातूर असं नको आहे, आमच्या लातूरला चांगला उमेदवार पाहिजे, अशा पद्धतीची ही निवडणूक होते. त्यामुळे मोदी फॅक्टर किती काम करतो हे आज सांगणे अत्यंत कठीण आहे.
तर एकंदरीत आपण जर पाहिलं की विरोधकाकडं पंतप्रधान पदाचा चेहरा नसल्यामुळं फक्त फक्त आणि फक्त मोदीकडे पहा आणि मत द्या, अबकी बार मोदी सरकार, अबकी बार चारसो पार, हे जे चालू आहे याचा कितपत परिणाम या मतदारसंघात होईल असं तुम्हाला वाटतंय?
बरोबर. या मतदारसंघात त्याचा परिणाम आजच्या घडीला मी तेच सांगतो, महाराष्ट्रामध्ये हा फॅक्टर या घडीला कुठेही काम करणार नाही. अत्यंत महत्त्वाचे, मी तुम्हाला जर अतिशयोक्ती वाटली, तुम्ही जर म्हणालात की जेव्हा चार जूनला निकाल लागतील बद्दलजी, जर आपण पाहिलं तर माझं तर मत असं आहे की पंचवीस ते तीसच्या मध्ये हे जी युती आहे भारतीय जनता पार्टी, अजित पवार गट आणि शिंदे गट, हे पंचवीस ते तीसच्या मध्ये अडकून पडतील आणि जवळपास पंचवीस ते तीसच्या मध्ये आघाडी राहील, म्हणजे काँग्रेस राहील, शरद पवार गट राहील आणि हे म्हणजे हे या पद्धतीनं हे निकालाचे कल राहतील. कारण आज तुम्ही साधं मराठवाड्याचं उदाहरण घ्या, मराठवाड्यामध्ये हक्कानी कुणीही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी छातीवर हात ठेवून सांगावं की मराठवाड्यामध्ये लागणारी कोणती सीट आहे बाबा की जे वन टाइम एकाच ह्याच्यात निवडून येऊ शकते, ती फक्त बीडची आज आपल्याला दिसते. जालन्याची सीट अडचणीत आहे, संभाजीनगरला अजून उमेदवार देण्यामध्ये युती कमी पडलेली आहे, परभणीमध्ये तीच अवस्था आहे, बाहेरून आणून उमेदवार लादण्यात आलेला आहे.
हिंगोलीची अवस्था तीच आहे. नांदेडमध्ये त्या ठिकाणी चिखलीकर आणि चिखलीकरांचे जे नातलग आहेत ते त्यांच्या विरोधामध्ये काम करण्यासाठी सक्रिय झालेले आहेत. लातूरमध्ये उमेदवार देण्यामध्ये भारतीय जनता पार्टी कमी पडलेली आहे. उस्मानाबादमध्ये म्हणजे धाराशिवमध्ये तीच अवस्था झालेली आहे की घरातच तुम्ही उमेदवारी दिलेली आहे पद्मसिंह पाटलांच्या सुनबाईंना, म्हणजे त्यांचे मिस्टर भारतीय जनता पार्टीत काम करणार आणि सुनबाई राष्ट्रवादीमध्ये काम करणार. जनता ही स्वीकारणार का? ह्या सगळ्या गोष्टीचा विचार तिकीट वाटप करताना व्हायला पाहिजे होता, पण अत्यंत घाई झालेली आहे आणि त्याच कारणामुळं हे मराठवाड्याचे किंवा महाराष्ट्राचे एकूण निकाल अशा पद्धतीने राहण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण पण म्हणतोय मी, कारण भारतीय जनता पार्टीमध्ये महाराष्ट्रामध्ये ती ताकद आहे. फडणवीस असतील, जे वेगवेगळे नेते असतील, ह्या लोकांनी एक अत्यंत चांगली फळी तयार केलेली आहे. पण त्या फळीचा उपयोग करून घेण्यामध्ये आज कार्यकर्ते पण डिस्टर्ब आहेत. त्यांना लक्षात येत नाही आहे की कुठं म्हणजे आता आपण अजित पवारच्या माणसाला घेऊन कसं फिरायचं, आपण शिंदेचा तर लातूरमध्ये फॅक्टरच नाही आहे कुठे सुद्धा शिंदे गटाचा. अजित पवारांचा जो काही नॉमिनल आहे तो फारसा काही पॉवरफुल नाही आहे. आणि मग अशा सिच्युएशनमध्ये कार्यकर्ते सुद्धा आज संभ्रमात असलेले दिसतात. म्हणून
एक मिनिट, की आपल्या लोकसभा मतदारसंघात दोन राष्ट्रवादीच्या जागा आहेत, दोन काँग्रेसच्या आहेत आणि एक भाजपची आहे.
हम्म हम्म एक भाजपची औसा औसा पण काही भाग आपला, हां एक पण नाही, हां
आणि नाही नाही औसाचा एक पण नाही ना इकडं. हा, आणि लोहा कंधार हा सुद्धा म्हणजे शेकापचा आहे.
हां बरोबर, तो बालेकिल्ला,
त्याच्यामुळं या ठिकाणी अशोकराव चव्हाण, अर्चना पाटील, बसवराज पाटील यांचा प्रभाव जर चालला आणि त्यांना जर यंत्रणेनं सहभागी करून घेतलं तर आणि तरच म्हणजे निकालाचं वारं बदलू शकतंय, अन्यथा लातूर लोकसभा ही भाजपला
करेक्ट, बरोबर, अगदी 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 बद्दरजी, अगदी खरं आहे बद्दरजी. त्याचं कारण असं आहे, तुम्हाला सांगतो, अजूनही फक्त महाराष्ट्राच्या लेवलवरच्या बैठकीला अशोकराव चव्हाण उपस्थित आहेत, पण अजूनही लोकलमध्ये ते कुठं फिरताना दिसलेले नाहीत.
हम्म नांदेडला आहे.
नांदेडला काही ठिकाणी फिरतायत ते नांदेडमध्ये, बरोबर आहे का नाही? पण त्यांचा इफेक्ट तुम्हाला लातूरमध्ये करून घेता येतो ना, पण तो करून घेतला जात नाही.
हा
बसवराज पाटील अजूनही घराच्या बाहेर पडलेले नाहीत, कुठे दिसत नाहीत. अर्चना पाटील आत्ता आलेले आहेत या चार दिवसाखाली, अजून त्यांनाही माहिती नाही, ते हार तुऱ्यामध्येच बेजार आहेत. तर या सगळ्या कारणामुळं तुम्ही म्हटल्याप्रमाणे जर भारतीय जनता पार्टीनी ही यंत्रणा राबवावी लागेल साहेब, आणि राबवणारा तुम्हाला कुणाला तरी एका सक्षम माणसालाही जबाबदारी द्यावी लागेल. आज जी अवस्था आहे ती अवस्था अशी आहे की कोण काम बघायचं बाबा, कोण ताब्यात घ्यायचं बाबा, घेतलं तर मग होईल का नाही, जर उद्या उमेदवार पडला तर आपल्या अंगलट येईल का, आपल्या अंगावर येईल का, अशा सगळ्या फॅक्टरमुळं भारतीय जनता पार्टीची नेते मंडळीसुद्धा आज बॅकफुटवर राहून काम करताना मला दिसत आहेत. आणि म्हणूनच काँग्रेसचा उमेदवार एक ना एक दिवसाने पुढे पुढे जाताना आपल्याला दिसतोय. पण यंत्रणा राबवली तर ती फार काही त्याला परिवर्तन व्हायला वेळ लागणार नाही. आणि त्याचं दुसरं कारण असं पण आहे की मला वाटतंय की काळगे जरी डॉक्टर असले, डॉक्टर लोकांचा जवळपास जिल्ह्यातल्या अडीच हजार डॉक्टर डॉक्टर्सनी त्यांना पाठिंबा दिलेला आहे. तो पाठिंबा नुसता मौखिक आहे का, तो पाठिंबा अर्थकारणाच्या दृष्टीने राहणार आहे का, त्यांना वेळोवेळी मदत होणार आहे का पैशाची सुद्धा? कारण मला असं वाटतं की एखादा डॉक्टर फार फार कमवून पाच दहा कोटी वीस कोटीच्या पुढे जात नाही. पण या निवडणुका इतकी काही सोपी गोष्ट राहिलेली नाही. लोकसभा निवडणुका मुरुडपासनं लोहा कंधारपर्यंत तुम्हाला सांभाळायचं आणि एक महिन्याचा कालावधी अत्यंत मोठा कालावधी यावेळेस देण्यात आलेला आहे. मागच्या पंधरा वीस दिवसापासनं कंटिन्यू लोक प्रचारात आहेत. ही सगळी यंत्रणा सुद्धा काळगेंना राबवणं शक्य आहे का आणि ती राबवली जाईल का, हाही एक शंका माझ्या मनामध्ये आहे. आणि या शंकेमुळंच पुढच्या काळामध्ये येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये काय काय बदल होतील हे आज आपण सांगू शकत जरी नसलो तरी पहिल्या टप्प्यामध्ये काँग्रेसचा उमेदवार आज प्रगतीपथावर आहे.
धन्यवाद देवरीकर साहेब. अत्यंत म्हणजे रूट्स जमीन लेवलचं रिपोर्टिंग तुम्ही या ठिकाणी केलेलं आहे. मित्र हो, कुणाला काय वाटतंय कॉमेंट बॉक्समध्ये टाका, सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉरवर्ड करा, लाईक करा. धन्यवाद. देवरीकर साहेब, आपल्याला निवडणुकीच्या काळामध्ये लातूर, नांदेड, नंतर उस्मानाबाद, बीड असं तुम्हाला आणि मला आपल्याला किमान पाच सहा वेळा बसावं लागणार आहे. तर आपण नुसतं मान हलवून नाही, तर तुम्ही येणार.
हे सबस्क्राईब करा आणि आपल्या कमेंट बॉक्समध्ये आपण आपल्या कमेंट द्या. धन्यवाद.
नमस्कार.